शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत पाच वाजून आठ मिनिटं आणि पहिली ट्रिप उचललेली आहे. तर आज तीन जानेवारी आहे आणि शुक्रवार आहे. तर सकाळची पहिली उबरची ट्रिप उचलली आहे क्वीन्स टाउन चिंचवडची. तर चला कस्टमरला पिकअप करायला जाऊ आणि ड्रॉप करूया, बघूया किती पैसे भेटतात आपल्याला सकाळी सकाळी. तर बघा मित्रांनो, आकाश नावाचं कस्टमर आहे आणि यांना जायचे चिंचवडला. तर सुरुवात झालेली आपली अडुसष्ट रुपयांनी आणि चिंचवड स्टेशनला सोडलेलं आहे कस्टमरला. तर बिलिंग बघूया किती झालंय ते. अडुसष्ट कॅश तर घेतलेली आहे, एकोणसाठ रुपये भेटलेले आहेत आपल्याला तीन किलोमीटरचे. Okay, thank you.
Received fifty-seven rupees on Google Pay for Business.
तर बऱ्याच वेळाने आपण एक ट्रिप उचललेली आहे. आता सांगतो काय काय झालं ते. पहिली ही ट्रिप आहे सत्तर रुपयाची, चार किलोमीटर आहे. तर बघूया आता कस्टमर कधी येते. साक्षी नावाचं कस्टमर आहे. तर मी सकाळी पाच वाजता आलो होतो धंद्यासाठी. तर तीन भाडे मारले. तिसऱ्या भाड्याच्या वेळेसच गाडीचा आपण मी गिअर टाकताना आहे ना कटकनी आवाज आला. तर आवाज आला, मला कळलं की बाबा वायर तुटलेली आहे. मग मी तशीच गाडी घरी घेऊन गेलो. घरी घेऊन गेलो तर मग फिटरला फोन केले तीन चार. फिटर काय फोनच उचलत नव्हता. शेवटी साडेसात वाजता फोन केला स्वतःहून त्याने. मग आठ वाजता गाडी घेऊन गेलो. आता आपण वायर टाकलेली, फक्त इनर आउटर इनर टाकलेली मित्रांनो, आउटर नाही टाकलेली. इनर फक्त पन्नास आणि त्रेपन्न रुपये त्याला गेले, फिटर चार्जेस शंभर रुपये गेले.
तर हे कस्टमर आहे आपलं, त्र्याहत्तर रुपयाची ट्रिप आपण एंड करूया. तर आपण शाश्वत अव्हेन्यू हे बघा, जे पुनावळेमध्ये आहे, तिथून आपण एक ट्रिप कम म्हणजे उचललेली आहे आणि एकशे अठरा एकशे वीस रुपयाची कस्टमर येत आहे. अश्विनी नावाचं कस्टमर आहे आणि ही ट्रिप आहे वाकडच्या पुढची आहे. तर बघा, आपण पाच वाजता ऑनलाईन आलो होतो, तर आतापर्यंत चांगला बिझनेस झाला असता आपला, पण ठीक आहे, असा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण याच्या अगोदर आपण वायर कधी सहा सात महिने अगोदर टाकली होती आणि त्याची पण काहीतरी एक्सपायरी डेट असते ना वायरची, तुटणार ती आहेच. आता बघू, इनरच टाकली आता, कारण आज नेमकं गॅरेजला सुट्टी होती. तर हे जी इनर आहे ते टू व्हीलरच्या गाडीचं गॅरेज होतं, तिथून आपण घेतलेली आहे. तर आता बघूया किती दिवस टिकते ते आणि आता बघूया कस्टमर कधी येते आणि किती ट्रिप भेटते आपल्याला, किती रुपये भेटतात. ओलाची ट्रिप आहे म्हणल्यावर बरोबरच भेटेल, फक्त थोडाफार ट्रॅफिक लागेल जाताना. चला तर मग वाट बघूया कस्टमरची. तर एकशे तेवीस रुपयाची ट्रिप आहे आणि हे आपलं कस्टमर आहे आणि हे कस्टमरला आपण सोडलं वाकडमध्ये. एकशे तेवीस रुपये कस्टमरकडून कॅश घेतलंय. एकोणपन्नास आणि बावन्न पिकअप बघा, हिंजवडी ब्ल्यू रिजची ट्रिप आहे. तर हे बिझनेस ऑफिस आहे, मोठं कमर्शियल, मोठ्या कंपन्या तिथं आय टीच्या. तर आता मी ज्या भागात थांबलोय ना तिथे एकदम शॉर्टची भाडी येतात, शॉर्टची म्हणजे टोलची, तर लांब लांबची भाडी आहे, तीनशे आठ, एकशे नऊ, दोनशे बासष्ट असे वाजले, चार ते पाच भाडी कंटिन्यू वाजतात आहे. पण आपण काय एवढं लांब जात नाही, त्याच्यामुळं काय उचलणं प्रश्नच नाही. तर आता बघूया कधी पडतात ते कधी नाही ते. पण मोठ्या ट्रिप्स आहेत इकडे या साईडला, म्हणजे फक्त की पैसे कमावणारा धंदा करणारा पाहिजे, धंदा करणाऱ्याला कमी नाही आहे पैशाची म्हणजे कामाची. तर वाकड साईडला ज्यांना खरंच धंदा नाही आहे, कळत नाही की कुठं थांबायचं काय आहे ते, ते वाकडला येऊन थांबा. वाकडला कुठं याच्या कोणत्या सायाजी हॉटेलच्या ऑपोजिट साईडला, म्हणजे हायवेच्या या साईडला आतमध्ये हिल टॉप हॉटेल आहे, त्याच्या पाठीमागच्या साईडला येऊन थांबा. भरपूर ट्रिप आहे, साडेनऊ नऊ वाजता या. तर ही ट्रिप जी आहे ती मी एक पॉईंट चार किलोमीटर डिस्टन्स असं दाखवलं होतं म्हणून उचलली. तर मॅप दाख मॅप जर ओपन केला ना ओ टी पी टाकल्यावर तर डायरेक्ट दोन पॉईंट चार किलोमीटरची झाली, म्हणजे एक किलोमीटर डायरेक्ट झटक्यात वाढलं. तर कसं काय वाढलं ते कळा ना मला, कारण कारण मी उचलली एक पॉईंट चार किलोमीटरची, झालं दोन पॉईंट चार किलोमीटर. तर ओला गेम करतोय का काय कळत नाही मला नक्की. चला तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो ओलाचं काय सिस्टम किती खराब आहे बघा.
का लेफ्ट दाखवतो इथून, ठीक आहे. दहा मीटरवरून लेफ्ट टर्न मारा म्हणते. मी आहे वाकडमध्ये, ऑस्करवाडी मिसळ आहे इथं दिसतंय तुम्हाला. इथं ही बिल्डिंग आहे, तर ह्या बिल्डिंगमध्ये लोकेशन नाही आहे असं नाही. ह्या बिल्डिंगमध्ये इथं चला. तर सत्तर रुपयाची ट्रिप कंप्लीट केलेली आहे आणि हे कस्टमर आहे, त्यांना सोडले काळेवाडीमध्ये. सव्वा सात वाजलेले आहेत आणि आता आपण आलेलो आहोत ऑनलाईन परत. तर सकाळी आपण किती वाजेपर्यंत गाडी चालवली? फक्त आठला काढली आणि बारा वाजता आपण बंद केली, कारण बारा वाजता घरी यायचं होतं मला. तर बारा वाजता घरी आल्यानंतर दिवसभर मी माझ्या मुलीसोबतच होतो आणि आता सात वाजलेले आहेत. आता आजी आणि आजोबा माझे माझे आई वडील आता गावावरून आलेले आहेत. तर आता मुलींना मी वरती सोडले माझ्या आई वडिलांकडे. तर आता मी कामाला आलेलो आहे. आता बघूया आपण साधारण दहा अकरा वाजेपर्यंत काम करूया आणि बघूया किती बिझनेस होतोय. तर आतापर्यंत बघा सत्तर सत्तर एकशे चाळीस एकशे नव्वद एकशे नव्वद दोनशे नव्वद तीनशे तीन साडेतीनशे तीनशे साठ रुपये ओलाला झालेले आहेत आणि उबरला झालेले आहेत दोनशे तीनशे साठ चारशे साठ पाचशे साठ साडेपाचशे म्हणजे ऑलमोस्ट झालेले आहेत. आता इथून पुढं पाचशे सहाशे रुपये करायचे आहेत आपल्याला. हजारचं आपलं टार्गेट राहणार आहे, हजार प्लसच करूया. तर बघूया कसा बिझनेस होतोय ते. ट्रिप वाचतात आहे पण व्यवस्थित ओलाची ट्रिप घ्यायची आपल्याला, उबेरची घेऊन काय फायदा नाहीये. बघूया पडली तर व्यवस्थित वाट बघूया ओलाची ट्रिपची. तर बघा ओलाची एक पडली होती आणि उबेरची एक पडली होती, दोन्ही उचलल्या नाही. आता दोघांनी मला बसवून ठेवलेलं आहे, अर्धा तास झालाय, दोघांनी बसवून ठेवलंय, एकही ट्रिप देत नाहीये. तर बऱ्याच वेळाने आपली एक ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि कस्टमरला तर ओलाच्या ट्रिपची वाट बघत होतो आणि वैतागाला म्हणलं थांबून थांबून पडली काही नाही. मग आपले उबरचे पडली बिर्ला हॉस्पिटल एक्क्याऐंशी दाखवले आणि आपल्याला सेव्हन्टी सेवन रुपीज भेटले, म्हणजे सत्याहत्तर रुपये आपल्याला भेटले आणि एक्क्याऐंशी कॅश घेतली आपण. तर आता बिर्ला हॉस्पिटलच्या साईडला मी कोपऱ्यात थांबलेलो आहे. तर इथून आता आपल्याकडे दोन्ही गोटू आहेत, तर आपण गोटू टाकूनच बिझनेस करू राहिलेला. कुठला मुकाई चौकाचे टाकायचे का? हा, मुकाई चौक टाकूया, मुकाई चौक.
Rupees on Google Pay for Business.
तर आता आपण एक बार मध्ये एकाला सोडलेला आहे कस्टमरला. तर हा बार आहे चिंचवड चाफेकर चौकात गांधीपेठेच्या आहे साईडला. तर या कस्टमरला आपण तिसरी चौथी वेळ सोडायचे. नाईटला आठ वाजता रेग्युलर आहे, रेग्युलर कस्टमर आहे आणि असा चांगल्या घरातला आहे एकदम, पण हाय बेवडा. चला, एक ओला एक rapido, सॉरी एक ओला एक uber झालेली आहे. आता बघूया चाफेकर चौकातून कुठं जातोय. तर ओलाची आणखीन एक राईड आपण उचलली आहे यमुना नगरची. चाफेकर चौकातून यमुना नगर सत्याहत्तर रुपये दाखवलेले आहेत. तर आज ओलावाला आपल्यावर बहुतेक खुश आहे, चांगल्या राईड देतो आपल्याला पटपट. सत्याहत्तर रुपयाची ट्रिप आपण संपवलेली आहे आणि आपण आता आहोत निगडीमध्ये. निगडीमध्ये ट्रॅफिक भरपूर झालेलं आहे आता सध्या निगडी सिग्नलला. आणि या साईडला आकुर्डी चौकात जो मेट्रोचा पिलर तयार होतोय ना तिकडे Bajaj च्या समोर भरपूर ट्रॅफिक आहे. तर अशा रूटची ट्रिपच उचलायची नाही आपल्याला जिथं ट्रॅफिक असेल. फ्रेंड्स, हे आपली प्रायव्हेट बुकिंग आणली होती आपण, दीड किलोमीटर पर्यंत डिस्टन्स होतं आणि पन्नास रुपये घेतले त्यांच्याकडून आपण. तर आज काय आपल्या नशिबात काम करायचं असं दिसत नाहीये, कारण वडिलांनी कॉल केलता मला, वडील म्हणले सामान घेऊन ये दुकानातून. तर आता दुकानात जायचंय आणि घेऊन जाऊया सामान आणि उद्या सकाळी पहाटे लवकर सुरुवात करूया. तर आज एवढाच दिवस म्हणजे आज एवढेच तास काम केले. किती तास काम केले? आठ ते बारा, चार तास आणि सात ते नऊ म्हणजे सहा तासच काम केलेलं आहे. आपला हजार रुपयापर्यंतच बिझनेस झालेला आहे. तर बिझनेस मित्रांनो थोडी वाईट कंडिशन काय सांगतो तुम्हाला बिझनेसची, कारण आपण याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवू की का सध्या बिझनेसच्या वाईट कंडिशन काय आहे ते सांगतो तुम्हाला बिझनेस वेगळ्या व्हिडिओमधून. तर आज किती केलं तुम्हाला दाखवतो, सांगतो थोडक्यात. उबरला आपण सहा ट्रिप मारल्यात, तीनशे अठ्ठावन्न रुपये केलेले आहेत. ओलाला चांगला बिझनेस झालेला आहे आपला आजचा.
ओलाला आपण किती गेलेत? चारशे शहात्तर. सात ट्रिप मारलेले आहेत. सात ट्रिप मारल्या, चारशे शहात्तर रुपये आपण ओलाला केलेले आहेत. आणि चारशे शहात्तर आणि हे तीनशे अठ्ठावन्न म्हणजे किती झाले? चारशे, तीनशे, सातशे, आठशे आणि शंभर रुपये प्रायव्हेट बुकिंगचे झालेले आहेत. नऊशे रुपये आपला आजचा अर्निंग आहे. आणि गॅस काय आज आपण भरलेला नाहीये, तर आता उद्याच बघूया. सहा तासात नऊशे रुपये म्हणजे खूप कमी आहे बिझनेस तसा, पण दोन भागात डिवाइड केलेला आहे आपण आज बिझनेस, त्याच्यामुळे तसं झालेलं आहे. आणि अजून करू शकलो असतो, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. हॅपी राहायचं कधी पण लक्षात ठेवा मित्रांनो. आणि नैराश्य आलं ना आपल्या जीवनात तर काहीच उपयोग नाही. चला तर मग भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.